जय महाराष्ट्र उद्या दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस शैक्षणिक वर्ष पंचवीस सव्वीस ला सुरुवात होत आहे मी धाराशिव लोकसभा मतदारसंघातील सर्व नागरिकांना नम्र विनंती करतो की उद्या शाळेच्या पहिल्या दिवशीच आपल्या पाल्यांचा प्रवेश निश्चित करून त्या ठिकाणी त्यांना शाळेत पाठवण्याला आपण सुरुवात करावी कारण आपल्या आप मुलांच्या दृष्टीनं शिक्षण ही अतिशय महत्वाची गोष्ट आहे आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्नशील राहून अगदी शाळेच्या पहिल्या दिवसापासून आपल्या आप आप पाल्यांना त्या ठिकाणी शाळेत पाठवावं व त्याचबरोबर पाठ्यपुस्तक असतील गणवेश असतील हे सुद्धा सरकारच्या योजनेमधनं त्या ठिकाणी मिळवून घ्यावेत आणि शाळेत पाठवावं ही नम्र विनंती मी धाराशिव लोकसभा मतदारसंघातील सर्व नागरिकांना करतो धन्यवाद जय महाराष्ट्र